ओम नमः शिवाय. आज आहे श्रावणातील चौथा सोमवार. हे बघा, मी आज 2-3 हे अभिषेक नाही केलं मी, कारण की मातीची पिंड होती आणि आजचा चौथा सोमवार आहे, म्हटलं अभिषेक करावा. हे बघा, अभिषेकाला घेतली ती पिंड, इथे तयारी करून घेतली. हे बघा, आणि हे बघा, आज आहे जवस, चौथा सोमवार जवस आहे. इथे मला पांढरी फुलं मिळाली आणि बेलाची पानं मिळाली, पण तुटलेली वगैरे आहेत, पण ठीक आहे, जी मिळाली ती मिळाली. हे बघा, दूध पाणी अभिषेकाला घेतलं, हे नैवेद्याला दूध घेतलं, इथे खडी साखर घ्यायची राहिली माझ्याकडनं. हे बघा, तांदूळ घेतले आसन वगैरे द्यायला आणि दिवे तयार करून घेते इथे मी आता आणि पूजेला सुरुवात करते. सर्वात पहिले तर दिवे प्रज्वलित करायचेत, दिवे लावून घ्यायचेत, कारण की दिव्याशिवाय पूजा अपूर्ण असते. म्हणून सगळ्यात पहिले दिव्याखाली हे तांदळाचं आसन द्यायचं. तांदळाच्या आसनाशिवाय पूजा अपूर्ण आहे. हे बघा, इथं पिंड ठेवते, तिथे पण आसन देऊन घेतलं. आता पूजेला सुरुवात करते. पहिले दिवे लावते आणि मग अभिषेक करून घेते. हे बघा, दिवे प्रज्वलित करून घेतलेत आणि त्यांना आता कुंकू लावून घेते. हे बघा, पहिले दिव्यांची पूजा करून घेते, चंदन लावून कुंकू लावून घेते, कारण महादेवांना कुंकू चालत नाही, मग फक्त दिव्यांकरताच कुंकू वापरते मी. अशी अगोदरच फुलं वाहून घेतली. जय दीपकाय नमः, जय दीपकाय नमः, जय दीपकाय नमः, जय दीपकाय नमः, जय दीपकाय नमः. दिव्यांची पूजा अशी करून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर अभिषेकाला सुरुवात करायचं. हे बघा, पहिले पाण्याने ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मी जास्ती पाणी नाही घेते, कारण की पिंड हे आहे ना, मातीची आहे ना, म्हणून जास्ती पाणी नाही घेते. लगेच उचलले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. टिश्यूने खालून पुसून घेते मी. ओम नमः शिवाय.
जेवढा मंत्र जप करता येईल तेवढा मंत्र जप करत राहा ओम नमः शिवायचा. हे बघा, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पांढरं फुल महादेवांना जास्ती आवडतं म्हणून पांढरं फुल. हे बघा, हे बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बेलपत्र मला मिळाली पण तुटलेली वगैरे आहेत, मी तशीच आणली शोधून शोधून. हे बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्ही 108, 51, 21 बेलपत्रांचा अभिषेक पण करू शकता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नैवेद्य दाखवून घेते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे मंत्र टीव्हीवरती पण तुम्ही लावून देऊ शकता, महामृत्युंजय मंत्र वगैरे, आणि ते पूजा चालू ठेवा तुम्ही. माझ्याकडे फुलं भरपूर आहेत, पण मी आता दाखवायलाच तुम्हाला तेवढ्यापुरतंच फुलं वाहिलीत, नंतर फुलं वाहून घेते. हे सगळं झाल्यावरती पाणी फिरून घ्या नैवेद्याला. नैवेद्याय नमः, नैवेद्याय नमः, नैवेद्याय नमः, नैवेद्याय नमः. ओम प्राणाय स्वाहा, ओम पानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. नैवेद्याय नमः, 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 नैवेद्याय नमः. मग शिवामूठ हे घ्या, जव घ्या. आज चौथा जवचा होता. शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठेश्वरा देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करे देवा. अशी मूठ वाहता वाहता जी मनातील इच्छा आहे ती सांगा तुम्ही तुमची. अशा पद्धतीने पूजा करा. माझ्याकडे ही माळ आहे रुद्राक्षाची, मी रुद्राक्षाची माळ घालून घेते बघा. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तरी चालते. माझ्याकडे होती म्हणून मी घालून घेतली.
हे बघा, रुद्राक्षाची माळा आहे माझ्याकडे, घातली मी महादेवांना. आणि हे सगळं झालं की पोथी वाचून घ्या, पोथी वाचा, आरती करा, पूजा तुमची पूर्ण होते त्याच्यानी. बस साधी सोपी पूजा आहे, याच्यात काहीच नाही करायचं आहे तुम्हाला. मनोभावे जे करायचं ते मनोभावे करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचं 108 वेळा, 21 वेळा, 51 वेळा मंत्र जप करा. हे मी तुम्हाला दाखवायपुरतं आता मी याच्या पुढची पूजा माझी मी चालू करते. मंत्र जप करणं, पोथी वाचणं, शिवामृत याची कथा आहे, शिवामृताचा 11वा अध्याय वाचणं, हे आता मी पुढचं सगळं करते. याच्या पुढचं 11वा अध्याय वाचून घेणार, या मोबाईलवर लावणार यूट्यूबवरती, आणि 101 वेळा मंत्र जप करून घेणार ओम नमः शिवायचा, पोथी वाचून घेणार, शिवामुठीची कहाणी म्हणून आहे ती कहाणी वाचून घेणार. अशा पद्धतीने महादेवांची पूजा पूर्ण होते. हर हर महादेव, जय सियाराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. व्हिडिओ कसा वाटला? मी पहिल्यांदाच स्टँड लावून व्हिडिओ बनवला आहे, मला माहिती नाही व्हिडिओ कसा आला आहे कसा नाही. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी फर्स्ट टाईम हे स्टँडवरती व्हिडिओ बनवलेला आहे बघा. हा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय सियाराम.